I C D S एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या अंतर्गत पाहू शकता अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. एकशे दोन पदांसाठीची परीक्षा जी आहे सोळा फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आली होती. या परीक्षेची पहिली उत्तर तालिका चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आली होती. त्याचबरोबर पाहू शकता दुसरी जी उत्तर तालिका आहे आज उपलब्ध झाली आहे. अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट, यावर पाहू शकता टी सी एसचा जो वेबसाईट आहे, लिंक आहे, ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकण्यात आली आहे. या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. या अगोदरचा जो व्हिडिओ सेशन आपण केला होता लेटेस्ट आत्ताचं I C D एसच्या उत्तर तालिकेबाबत, यामध्ये आवाज नसल्यामुळे पुन्हा एकदा हा नवीन व्हिडिओ सेशन करत आहे. यामध्ये पाहू शकता कट ऑफ कशी लागेल, त्याचबरोबर या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती या अगोदरची जी व्हिडिओ आहेत प्लेलिस्टमध्ये हे चेक करू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावरून तुमची जे उत्तर तालिका आहे आन्सर की हे डाउनलोड केली जाऊ शकते, चेक केली जाऊ शकते. किती मार्क्स वाढत आहेत, किती गुण कमी जास्त झाले आहेत, किती प्रश्नांचे आक्षेप जे आहेत बरोबर आहेत, या संदर्भातली माहिती त्यामध्ये चेक केली जाऊ शकते. I C D S अंतर्गत ही जी दुसरी उत्तर तालिका असणार आहे ही अंतिम फायनल उत्तर तालिका असणार आहे एकशे दोन जागांसाठीची, यामध्ये पुन्हा बदल होणार नाही आहे. आणि त्यानंतर न पाहू शकता नॉर्मलायझेशन नंतर अंतिम उमेदवारांचे गुण जे आहेत हे दर्शवले जातील, उमेदवारांचे नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क्स जे आहे हे दर्शवले जातील आणि ही प्रक्रियासुद्धा लवकरच पूर्ण होईल. त्याचबरोबर पाहू शकता समाज कल्याण विभाग आहे, महिला आणि बालविकास विभागाची सुद्धा दुसरी उत्तर तालिका ही लवकरच याच महिन्यामध्ये उपलब्ध होऊ शकते. या सगळ्या अपडेट्स लवकरच उपलब्ध होऊ शकतात. त्याचबरोबर पाहू शकता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठीचा निकाल हा जो आहे अंतिम निकाल म्हणजे आन्सर की जारी होऊन अंतिम निकाल लवकरच लागू शकतो. कट ऑफ जी आहे कट ऑफ कधीपर्यंत लागू शकते, एकशे पंच पन्नास ते एकशे सत्तर दरम्यान कट ऑफ जी आहे सगळ्या जे कॅटेगरी आहेत यांची लागण्याची शक्यता आहे. यावर व्हिडिओ सेशन आपण या अगोदरच केलेले आहेत. त्याचबरोबर ज्यांचे नव्वदपेक्षा कमी गुण आहेत, आता पाहू शकता नव्वदपेक्षा कमी गुण असताना त्यांना आता जी आन्सर की ती चेक केलेली आहे त्या आन्सर कीमध्ये पाहू शकता आता नव्वदपेक्षा जास्त गुण वाढणार आहेत, यांचे म्हणजे कमी गुण आहेत, नव्वदपेक्षा कमी गुण आहेत. आता नव्वदपेक्षा कमी गुण असताना आन्सर कीमधून आक्षेप घेतल्यानंतर तीन ते चार मार्क्स वाढलेले आहेत, नव्वदपेक्षा जास्त गुण झालेत ते पाहू शकता. असे जे उमेदवार आहेत, असे विद्यार्थी आहेत त्यांची जे चान्सेस आहेत क्वालिफिकेशनसाठीच वाढलेले आहेत. तर कोणत्या कॅटेगरीमध्ये आहेत प्रवर्गानुसार तेव्हा त्यांची जी कट ऑफ आहे त्यानुसार असणार आहे. कट ऑफसाठीचा आपण अगोदरसुद्धा व्हिडिओ केलेला आहे. यानंतरनं तुमचे जे मार्क्स आहेत नॉर्मलायझेशननंतर किती वाढत आहेत, नव्वदपेक्षा जास्त झाले आहेत किंवा एकशे तीस एकशे पस्तीस कसे वाढत आहेत याबद्दलची कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर समजू शकतं की एक्झॅक्टली किती कट ऑफ वाढला आहे. याच्यानंतर आपण अंतिम जी यादी असेल म्हणजे नॉर्मलायझेशनच्या अगोदरची आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरची कट ऑफ कितीपर्यंत येऊ शकते या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ सेशन घेणार आहोत. आणि या सगळ्या अपडेट्स, महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.